नमस्कार मित्रांनो, मी केदार सुतार, माझ्या kedar Sutar Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आज आलो आहे गणेशवाडी आणि कागवाडच्या मध्ये एक नवबाग म्हणून एरिया आहे, तिथं ब्रह्मानंद महाराजांचं समाधी मंदिर आहे. मी तिथं आज आलेलो आहे आणि इथले समाधी मंदिरबद्दल थोडी मी माहिती इथे तुम्हाला देणार आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर असंच हा व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघा. माझ्यासोबत आहे माझे परममित्र आणि स्वामींचे परमभक्त आहेत अक्षय कांबळे, त्यांना मी आता घेऊन आलो इथं. आणि या समाधी मंदिरबद्दल थोडीशी माहिती त्यांना पण माहिती आहे, त्यांनी पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये याबद्दल थोडी माहिती सांगतील. असंच स्टेट युनिट राहा या व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आपण आता इथे बघू शकता, हे माझे वडील आहेत. इथे ब्रह्मानंद महाराजांच्या समाधी मंदिरमध्ये थोडंसं किरकोळ एक काम होतं, थोडंफार लेटरिंग वगैरे करायचं होतं आणि त्याचबरोबर रामभक्त हनुमान यांचं चित्र रेखाटायचं होतं. त्यासाठी त्यांना इथं त्यांनी इन्व्हिटेशन दिलेलं आहे. मित्रांनो, आता मी इथं ब्रह्मानंद महाराजांच्या समाधी मंदिरमध्ये आलो आहे. तर आपण या समाधी मंदिराबद्दल इथे कुमटीकर पुजारी आहेत, त्यांच्याकडनं थोडीशी आपण माहिती घेऊयात.
गोंदवलेकर महाराजांचे पट्टशिष्य ब्रह्मानंद महाराज आणि आनंदसागर महाराज. आनंदसागर महाराज दोन पट्टशिष्य होते. आनंदसागर महाराज जालन्याचे आणि ब्रह्मानंद महाराज बेलदरीचे. गोंदवलेकर महाराजांनी कर्नाटकात जाऊन ब्रह्मानंद महाराजांना रामनामाचा प्रसार करायला सांगितलं, त्यामुळे त्यांची समाधी इथं आहे. ते इथं वास्तव्यास होते. पहिल्यांदा इथं साधंच होतं, आता हे सगळं वाढलेलं आहे. सगळं ब्रह्मानंद महाराजांची समाधी इथं आहे. आणखीन ब्रह्मानंद महाराजांनी सांगितलं होतं आपल्या त्यांच्या शिष्यांना की मला त्यांचं म्हणजे देह हे करायचं नाही, दहन नाही करायचं, मा माझं झालं समाधी येते त्यांनी मला नदीत सोडून येते. म्हणजे कृष्णा नदी जी इथं आहे त्या नदीमध्ये त्यांना सोडून त्यांची फुलं घेऊन ते इथं आले. फुलं वरती आल्यानंतर ती फुलं घेऊन इथं स्थापन करावं. आणि ही ब्रह्मानंद महाराजांची समाधी. इथं कृष्ण दरवर्षी उत्सवात तिथं कार्यक्रम असतो. दररोज उत्सवात आठ दिवस, आठ दहा दिवस उत्सव असतो. उत्सव सप्टेंबरमध्ये असतो. सर्व पितृ अमावास्येला त्यांनी एक समाधी घेतलेली आहे. सर्व पितृ अमावास्या आपल्याला पितृपंधरवडा असतो ते शेवटी येते. सर्व पितृ अमावास्येला परवाच मागच्या महिन्यातच उत्सव झालेला आहे. सगळा कार्यक्रम व्यवस्थित शांतपणे मस्त, भरपूर लोकांची गर्दी होती, भरपूर प्रतिसाद मिळाला. गोंदल्याहून सांगली, मिरज, कागवाड, कर्नाटक सगळीकडून लोक इथे भे समाधीला हे द्यायला येतात, भेट द्यायला येतात आणि आम्ही सुद्धा प्रसार करतो आहे.
श्री ब्रह्मानंद महाराज हे श्री महाराजांचे पट्टशिष्य आहेत. हे तर्कसाहित्य, व्याकरण व वेदशास्त्रांचा गाढा अभ्यासक आहेत. त्यांचा अभ्यास संपत आला तेव्हा त्यांच्या हातांच्या बोटावर कोडाचे डाग दिसू लागले आणि शास्त्रार्थ शिकणे व्यर्थ वाटू लागून एकंदर जीवनाचा अर्थ काय हा प्रश्न त्यांना सतावू लागला.
त्यांना तू व्यंकटपूरला जा असा दृष्टांत झाला, म्हणून तेथे जाऊन ते भजन पूजन सुरू केले व देवाजवळ सद्गुरू भेटीचा त्यांनी ध्यास घेतला. त्यानंतर त्यांना इंदूरला श्री महाराजांची भेट झाली. श्री महाराजांनी अनुग्रह केला व त्यांनी त्यांचे ब्रह्मानंद असे नाव ठेवले. श्री महाराजांच्या आज्ञेनुसार त्यांनी कर्नाटकात रामनामाचा प्रसार केला व तीन ठिकाणी तेरा कोटी नामयज्ञ केले. मग त्यानंतर बेलदडी येथे श्री महाराजांच्या हस्ते श्रीरामाची स्थापना केली. मग त्यानंतर त्यांनी व्यंकटापूर येथे त्यांनी व्यंकोबाचे भव्य मंदिर बांधले. श्री महाराजांनी एकोणीसशे तेरामध्ये देह ठेवल्यानंतर त्यांच्या पुण्यतिथी उत्सवाची जी पद्धत ब्रह्मानंदांनी घालून दिली त्यानुसार आजही गोंदवल्यास उत्सव साजरा होतो. इसवी सन एकोणीसशे अठरामध्ये येथे नवबाग येथे म्हणजेच कागवाडमध्ये त्यांनी देह ठेवला. त्यानंतर मग येथे त्यांची समाधी व समाधी मंदिर बांधले गेले आहे. श्री ब्रह्मानंद पूर्णत्वाला पोचलेले ब्रह्मज्ञानी पुरुष होते. त्यांच्या जीवनातील तीन गोष्टी प्रामुख्याने लक्षात येतात. पहिली गोष्ट म्हणजे श्री सद्गुरूंची अनन्य भक्ती आणि त्यांच्या वचनावर दृढ विश्वास. दुसरी गोष्ट म्हणजे श्रीनामाचा अखंड अभ्यास आणि शेवटची गोष्ट म्हणजे स्त्रिया, पैसा आणि मान याबद्दल कमालीची अलिप्तता. मित्रांनो, आपण आता हे बघा लागला की नाही, हे ब्रह्मानंद महाराज समाधी मंदिरचं मेन गेट आहे. इथून आपल्याला प्रवेश घेता येतोय आत जाण्यासाठी. आणि त्यानंतर आपण बघू शकता इथं या बॅक साईडला ही पूर्ण मोठी बिल्डिंग आहे समाधी मंदिराची. मित्रांनो, माझा मित्र अक्षय कांबळे याला इथल्या हे ब्रह्मानंद महाराजांच्या समाधीबद्दल भरपूर माहिती आहे. माहिती म्हणजे कसं, तो लहानपणापासून त्याचं इथे येणं जाणं आहे, त्यामुळं त्यामुळे त्याचा त्या इथला अनुभव थोडा आपण इथे घेऊयात.
जय श्रीराम मित्रांनो, मी लहानपणापासून या मंदिरामध्ये येतोय. अ, या मंदिरापासून जवळच पाचशे मीटरवर अंतरावर असणाऱ्या गणेशवाडी गावामध्ये मी राहतो. माझ्या मित्राचं घरसुद्धा या ठिकाणी आहे मंदिराला लागून, त्याच्यामुळं माझं कंटिन्यू इथं येणं जाणं असते. या मंदिरामध्ये दरवर्षी एक सप्ताह असतोय. अ, कमीत कमी सात आठ दिवस तो चालतो. त्यामध्ये अन्नदान असू दे किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी असू दे, त्या महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी केल्या जातात. त्याचप्रमाणे या ठिकाणी अ, आयुर्वेदिक शिबिरसुद्धा घेतले जातात. मेडिकल जे काही शिबिर असतात ते सुद्धा घेतले जातात. नामजपाचे शिबिरसुद्धा या ठिकाणी घेतलं जाते. अ, अध्यात्माच्या दृष्टिकोनातनं ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी केल्या जातात. ब्रह्मानंद महाराजांचं जे मठ आहे ते मठ आत्ता जस्ट आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की त्याचं रिनोव्हेशन केलेलं आहे. अतिशय शांत, सुंदर आणि रमणीय असं मंदिर हे आहे. या ठिकाणी तुम्ही कधीही येऊन व्हिजिट देऊ शकता आणि कधीही येऊन तुम्ही बघू शकता. कोणत्याही गोष्टीचं बंधन आणि कोणत्याही गोष्टीची नकारात्मकता या मंदिरामध्ये तुम्हाला कधीही भेटणार नाही.
इथं मंदिरपासून खालच्या अंगाला एक थोड्या अंतरावर एक विहीर आहे, ती विहीर पण आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या विहिरीकडेच मी चाललोय आता. तर मित्रांनो, आता बघा आता तुम्ही इथं जय श्रीराम वगैरे लिहिलेलं आहे. हे अक्षर आमच्या वडिलांनी काढलेले आहेत. आणि तसंच इथं समोर आल्यानंतर आपल्याला इथं बघू शकता श्रीराम समर्थ. श्रीराम समर्थ म्हणजे इथं ब्रह्मानंद महाराजांचं बसण्याचं हे ठिकाण आहे. आता तुम्हाला दाखवतो बघा, ही विहीर आहे इथं, एकदम जुन्या काळातली विहीर आहे आणि बांधीव विहीर आहे. बघू शकता आपण कशी बांधलेली आहे ते.
जास्त पुढे जाऊ नकोस.
जरा जास्ती मला जेवढं तुम्हाला शूट करून दाखवतो येईल तेवढं दाखवतो मी इथं. ह्याचं बांधकाम बघा साईडनं कसं केलेलं आहे ते. अगदी प्राचीन विहीर आहे म्हटल्यावर दगडामध्ये बांधकाम वगैरे केलेलं आहे. आणि विहिरीचा आकार चौकोन असा आहे, गोल विहीर नाही आहे ही.
आणि अजून पण यूजमध्ये आहे, हे महत्त्वाचं आहे.
आणि या विहिरीचं पाणी अजूनसुद्धा वापरतात, ही विहीर वापरात आहे अजून. आणि इथे जे बघायला लागला की तुम्ही, हे बघा, ही पूर्वीच्या काळातले मोठ वगैरे आहेत. मोठ म्हणजे काय, पूर्वीच्या काळात जर पाणी ओढण्यासाठी जे हे यूज करतो ती जागा, त्याला हे मोठ म्हणतात. हे कप्पी वगैरे ते साधन अगोदर जोडत होते, आता इथे नाही आहे, ते काढून ठेवलेले त्यांनी बाजूला. जे पूर्वीचं पूर्वीच्या काळातलं बांधकाम वगैरे तुम्ही बघू शकता कसं एकदम दणदणीत आहे ते. पाणी पण अगदी इथं शुद्ध दिस स्वच्छ दिसतंय. पाणी वापरत असल्यामुळे ते स्वच्छच आहे. तर बघायला झालं तर या विहिरीची खोली आता साधारणपणे आपल्या रेग्युलर आपण काढलेली विहीर वगैरे असते त्याची खोली एक पन्नास पंचावन्न फूट खोली खोली असते. आणि ह्या खो ह्या विहिरीची खोली जवळपास एक शंभर ते दोनशे फूट खाली आहे, खोल आहे. मित्रांनो, आता या ब्रह्मानंद महाराज समाधी मंदिरची माहिती आपण थोडक्यात घेतलेली आहे. म्हणजे आतले जे कुमटेकर पुजारी आहेत ते कुमटेकर पुजारी आणि माझा मित्र अक्षय कांबळे त्यांनी त्यांच्या परीने या समाधी मंदिरची माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओज लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.
जय श्रीराम.